अहो, श्रीखंड म्हणजे फक्त गोड पदार्थ नाही, तर हे एकदम महाराष्ट्रीयन भावनेचा विषय आहे. आता आदल्या दिवशी मस्तपैकी दही लावून घ्यायचं आणि ते स्वच्छ कपड्यामध्ये बांधून ठेवायचं. उलटं देखील लटकवू शकता हां, त्याच्यामुळे चक्का एकदम छान जमतो. आता आधी हा चक्का आहे तो व्यवस्थित फेटून घ्यायचा आणि याच्यामध्ये थोडं थोडं तुम्हाला केशरचं दूध टाकायचं आहे. एकदम सगळ्या वस्तू टाकाल तर टेस्ट बिघडते आणि चव देखील अजिबात चांगली लागत नाही. त्याच्यामुळं फेटता फेटता थोड्या थोड्या या वस्तू आहेत ते टाकायची. साखर देखील एकदम टाकायची नाही, थोडी थोडी टाकायची आणि एकदम मऊसूत होईपर्यंत हा 5 मिनटं तुम्हाला फेटायचा आहे. एक एक वस्तू अगदी हळूवार तुम्हाला थोडी थोडी टाकायची आहे. बरं, हा चक्का तुम्ही फेटेपर्यंत इतर देखील कामं करू शकता, जसं की मुलांचा अभ्यास देखील घेऊ शकता, कारण फेटता फेटता हात देखील दुखतात ना, म्हणून थोडा वेळ तुम्हाला आरामाची देखील गरज असते, त्याची काळजी देखील इथे घेतलेली आहे. आता झालं फेटून की लगेचच ड्रायफ्रूट्सनी सजवायला घ्यायचं. आता ड्रायफ्रूट्स आधी मस्तपैकी छानसे तुपामध्ये भाजून घ्यायचे, खरपूस भाजून घ्यायचे आणि मग गार्निश करायचं. त्याच्यामुळं याची टेस्ट देखील छान येते आणि मध्ये मध्ये जो क्रिस्पीनेस लागतो ना तो देखील खूप छान येतो. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि